ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तर संक्रांत म्हणलं की सुगड असतातच. सुगड का पुजतात आणि त्यामध्ये काय ठेवतात ते चला आज आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. मकर संक्रांतीला सुगड पूजा करण्यासाठी मातीचं भांडं म्हणजेच त्याला सुगड म्हणतात. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ भरून ठेवा. काही ठिकाणी गव्हाच्या लोंब्याही टाकतात. जशी जिथे परंपरा आहे तसं त्याप्रमाणे आपण सामान त्यात ठेवू शकतो आणि त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून पाया पडता येते. सुगड पूजेची विधी काय, तर सकाळी लवकर उठावे आणि आपण तीळ तांदूळ जे मिक्स करून ठेवले होते ते लावावे आणि स्नान करून सुंदर असे वस्त्र परिधान करावे. खूप बायका काळी साडी घालतात, पण जिथे जसा नियम असेल तसे ज्याप्रमाणे कलरची साडी घालायची ते तुम्ही घालू शकता. खूप ठिकाणी सुगडाला तसंच ठेवतात मातीमध्ये काळ्या कलरमध्ये, पण खूप जण त्याला कलर लावून छान असं तयार सजवून करून पण घेऊन जातात. आपल्याला जसे आवडेल तसे केले तरी चालेल. आणि ते सुगड घेऊन संक्रांतीच्या दिवशी विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जावे आणि विठ्ठल रखुमाईची पूजा करावी किंवा त्यांना ववसावं असे म्हणतात. म्हणजेच आपण जे सुगडामध्ये व वाण नेली आहे ते विठ्ठल रखुमाईच्या चरणी ठेवायची आणि रखुमाईला ववसल्यानंतर मग आपल्या ज्या मैत्रिणी आहेत, बायका आहेत मंदिरामध्ये आलेल्या, त्यांना आपण जे आपले सुगडामधलं वाण आहे ते त्यांना द्यायचं, तिळगुळ द्यायचं. हे अशी आहे सुगडाची परंपरा.